नमस्कार, N24 JINTUR न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख.
राणीसावरगाव येथे श्री संत सेवालाल महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. गंगाखेड तालुक्यातील राणीसावरगाव येथे बंजारा समाजाचे आराध्य दैवत श्री संत सेवालाल महाराज यांची 286वी जन्मोत्सव दिनांक 28 फेब्रुवारी रोजी राणीसावरगाव येथे मोठ्या उत्साहात साजरी झाली. राणीसावरगाव येथे गावातील मुख्य रस्त्यावरून श्री संत सेवालाल महाराज यांची तैलचित्राची मिरवणूक काढण्यात आली. डीजेच्या जल्लोषात श्री संत सेवालाल महाराज यांची जयंती निमित्त बंजारा समाजाच्या वतीने हा जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी विशेष उपस्थिती आमदार श्री रत्नाकर गुट्टे, प्रमुख वक्ते अँड निकेतन नाईक, प्रदेश अध्यक्ष गोर सेना महाराष्ट्र राज्य प्रमुख सल्लागार सुरेश गंगाधर चव्हाण, माजी सरपंच PL Rathod, माजी सरपंच पंढरी थावरू, ग्रामपंचायत सदस्य बाळासाहेब शिवाजी चव्हाण, सतीश वामन चव्हाण, आकाश शिवाजी राठोड, जयंती कमिटी अध्यक्ष नरेश विश्वनाथ राठोड, उपाध्यक्ष किरण रमेश जाधव, उपाध्यक्ष परवीन ज्ञानदेव राठोड व समस्त गावकरी इत्यादी उपस्थित होते. पाहूया आपण राहुल मगरे यांची ही रिपोर्ट.
राणीसावरगावमध्ये प्रथमच संत श्री सेवालाल महाराज यांची जयंती साजरी करण्यात आलेली आहे आणि ही जयंती सर्व समाज बांधवाच्या लोकवर्गणीतून केलेली आहे आणि प्रथमच सर्व समाज बांधव यांनी खूप खूप छान प्रकारे प्रतिसाद दिला आहे आणि स्वखर्चातून ही जयंती साजरी केली आहे. सांगायचं म्हणजे लोक खास करून उसाचं काम सोडून इथं जयंती साजरी करण्यासाठी आलेले आहेत. अशा प्रकारे समाजाने प्रतिसाद दिला आणि शांततेत जयंती रॅली पार पडत आहे. त्याबद्दल समाजाचा खूप खूप आभार.
या ठिकाणी जमलेले सर्व मित्रांनो.